शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि ज्यांनी या स्पर्धेसाठी ही दोन्ही मॅट उपलब्ध करून दिली त्याबद्दल दसपटी क्रीडा मंडळाच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो आणि निशिकांत शिंदे यांना विनंती करतो, आपण जिल्हा प्रमुखांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे चिपळूणचे नवनिर्वाचित नगरसेवक आणि समाज कल्याण सभापती माननीय उमेश सकपाळ यांनी सुद्धा या यात्रेनिमित्त संपूर्ण पाण्याची व्यवस्था चिपळूणवरून टँकरद्वारे सतत आणि सातत्याने जेव्हा जेव्हा फोन केलाय, कमीत कमी 5 ते 6 वेळा टँकरने पाणी आपल्या देवस्थानाला उपलब्ध करून दिलंय. संपूर्ण दसपटी आणि क्रीडा मंडळ देवस्थान ट्रस्ट आपला आभारी आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो, सन्मान्य उमेश सकपाळ यांचं सुद्धा आपण स्वागत करावं. धन्यवाद. नवनिर्वाचित नगरसेवक विकी नरळकर यांचं स्वागत सन्माननीय मंडळाचे अध्यक्ष श्री निशिकांत शिंदे करतील. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते महेंद्र डिगे यांचं स्वागत मंडळाचे सेक्रेटरी राज शिंदे करतील. दुसरे सामाजिक कार्यकर्ते अमरदीप परचुरे यांचं स्वागत सन्माननीय प्रकाशराव शिंदे. दसपटीचे सुपुत्र पेढा.